तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण बघितलं की या सुशीला देवी झाल्यात कोट्याधीश. तर ते वकील म्हणतात की त्या बेबी आत्याने त्यांची सगळी संपत्ती तुमच्या नावे केली आहे. सुरेखा लगेच म्हणते, काय, त्यांनी बाकी कोणाच्याच नावावर काही केलेलं नाही का? वकील म्हणतात नाही, त्यांनी आम्हाला तसं काही सांगितलं नाहीये, फक्त सुशीला देवींच्याच नावे प्रॉपर्टी झाली आहे. सुशीलाबाई त्यांना चहा नाश्ता करायला म्हणतात, पण ते म्हणतात नाही, मी नंतर कधीतरी येईल, प्रॉपर्टीचे पेपर तुमच्या नावावर ट्रान्सफर करावे लागतील, त्याआधी या पेपर्सवर सही करा, तुमची संमती असणं गरजेचं आहे ना. सुशीलाबाईंनी त्या पेपरवर सही केली आहे. आता ते वकील निरोप घेताय सगळ्यांचा. आता बापूसाहेबांचे डोळे मात्र मस्त चमकलेत प्रेक्षकांनो. सुशीला देवींनी त्या वकिलांना निरोप दिलाय, ते गेलेत. आता लगेच सुशीला देवींना हे लोणी लावतायत. वा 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 सुशीला देवी, अभिनंदन, तुम्ही तर कमालच केली. बापूसाहेब म्हणत असतात त्यांना, आता आमच्या सगळ्या समस्या सुटणार. सुरेखा अशी रागाने बघत असते सुशीलाकडे. बापूसाहेबांना असं झालंय सुशीलाबाईंना कुठे ठेवून कुठे नाही. आता लगेच पिंकी म्हणते, बापूसाहेब पैसे अजून यायचे आहेत. आता बापूसाहेब म्हणतात ते येतील तेव्हा येतील हो, पण आता आमचा तर प्रॉब्लेम चुटकीसरशी संपला ना. पिंकी म्हणते, सासूबाई आता तुम्हाला घटस्फोटाच्या पेपरवर सही करायची अजिबात गरज नाहीये, बापूसाहेबांच्या समस्या तुम्ही अगदी सहज सोडू शकता. पण प्रेक्षकांनो, हे सगळेच जण खूप मोठं तोंडावर आपटणार आहे, कारण खूप मोठा राज समोर येणार आहे. तो काय पुढे बघा. पिंकी या सुरेखाला घटस्फोटाचे पेपर दाखवते आणि ते पेपर तिच्या तोंडावर फाडून टाकते. सुरेखाला पिंकी म्हणते, काय म्हणले होते मी सुरेखा मावशी, जे मी बोलते ना ते करते आणि डेफिनेटली दाखवतेच करून. बघितलं ना गुंडाळात तुमच्या गाशा, आता तुमचे या घरातले दिवस भरले, चला निघा आता. आता तिने तिच्या तोंडावर फेकलेत ते घटस्फोटाचे पेपर तुकडे तुकडे करून. सगळेजण पिंकीसाठी टाळ्या वाजवतात, छबी, डॉल्बी, युवराज. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, काय ग ए सुरेखा, काय म्हणली होती तुम्हाला, दासी म्हणली होतीस काय ग? आता बघ मी तुला माझ्या हाताखालची दासी आणि कामवाली बनवते की नाही. आता सुरेखाचा संताप संताप होत असतो, पण काय बोलणार सुरेखा, आता तिची बोलतीच बंद झालीये ना. सुरेखा तिथून राग राग निघून जाते. आता हे सगळे फॅमिली मेंबर्स म्हणजे छबी, नंतर सुशीलाबाई सगळेजण वर बसलेत आणि गप्पा मारतायत. त्या सु संग्रामची आणि सुरेखाची टर उडवतायत सगळेजण. पिंकी आणि युवराज मात्र शांत बसलेले असतात. छबी संग्रामची ऍक्टिंग करून दाखवत असते. तो संग्राम नेहमी आपला बडबड करतो, आई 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 माझ्या आईला काही बोलायचं नाही आणि हे घर माझं आहे. पण सुशीला देवी मात्र खूप कॉन्फिडन्स मध्ये आल्या आहेत. पिंकी म्हणते सासूबाईंची पुण्याई कामाला आली. मग छबी म्हणते हो पंधरा कोटी काय पंचवीस कोटी उभे करू शकतो आपण. सुशीलाबाई खूप खुश असतात. त्या म्हणतात पोराय हो, आता आपली ना सगळी दुःख दूर होणार, मी माझ्या सगळ्या पोरांची सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे. आता सगळ्यात आधी हा माझा सरकारवाडा मी त्या सुरेखाच्या ताब्यातून परत घेणार. काय रे युवराज, ए लेका, अरे तू माझा आवडता रे, माझा लाडका, तुझं काय स्वप्न आहे, तुला हॉटेल बनवायचं आहे ना, चल देईल मी तुला पैसे, तुला वाटेल ती मदत करेल मी. अरे तुझी आई उभी आहे ना तुझ्या पाठीशी खंबीरपणे. अरे मानायचीस युवराज तू, तू रे सत्या, इतक्या वर्षात तू खूप प्रयत्न केलेस, तुला नाही जमलं, म्हण तुला यश नाही आलं, पण आता बघ, आता आपल्याकडे पैसे आलेत ना, आता तू तुझ्या पायावर उभं राहायचं. डॉल्बीला पण म्हणतात त्या, डॉल्बी तुला इंजिनिअरिंग पूर्ण करायचंय ना, तुला जे काही साहित्य लागलं तुझ्या अभ्यासासाठी, कॉलेजच्या फीसाठी, ते सगळं मी देणार. आता आपली सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत आपण. आणि डॉल्ब्या तू कारखाना टाकायचा आहे बरं का तुझा. प्रेक्षकांनो काही म्हणा, सुशीला देवींचं मन मात्र मोठं आहे. तर आता ह्या सुशीलाबाई छबीला म्हणतात, माझी छबी, माझी लाडकी, तिला सुद्धा मी माझ्या इस्टेटीतला बरोबरीचा हिस्सा देणार आहे. एक आई म्हणून मी सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे माझ्या पोरांची. आता त्या काय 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 बोलत असतात, पिंकीला मात्र टेन्शन आलंय आणि युवराज ऑब्झर्व करतोय पिंकी का शांत बसली असेल. युवराजच्या लक्षात आलंय प्रेक्षकांनो की हे झाड पिंकीनेच टाकलंय. आता पुढे आपण पाहतोय सुरेखा म्हणत असते, अरे हे काय होऊन बसलंय संग्राम, कसं काय हा वकील मध्ये आला. संग्राम म्हणतो, अगं आई ती पिंकी काही पण करू शकते, चालू टोपीबाज पोरगी आहे ती. सुरेखा म्हणते, अरे बाबा त्या पिंकीला तायडीच्या फॅमिलीबद्दल काय माहिती असणार आहे, ह्या पिंकीनी करणं शक्यच नाहीये. संग्राम म्हणतो, ही बेबी आत्या कोण आहे पण? सुरेखा म्हणते, अरे आहे म्हणजे होती ती माझ्या वडिलांची लांबची बहीण, तिच्याकडे लई पैसा होता आणि ही तायडी ती लई हुशार. एकदा ती आजारी पडली होती आणि गावाकडून आली होती इथे, तर या तायडीनं बरोबर संधी साधली आणि तिची लई सेवा केली बघ. ती तायडी तिची आधीच आवडती होती आणि तिनं सेवा केली म्हणल्यावर मग विचारूच नको. पण त्या बेबी आत्याचा तायडीवर पहिल्यापासून जीवच होता. संग्राम म्हणतो, तुम्हाला काय नाही सांगितलं त्या बेबी आत्याबद्दल आधी? आता ही सुरेखा म्हणते, मी शुद्धीवर तरी होते का, तुझ्या बापाबद्दल तरी काही बोलले होते का मी तुला बाबा? पण एवढं मला आठवतंय संग्राम, ती बेबी आत्या ना विदर्भात राहायची आणि तिला सगळं माहित होतं की तिच्या पैशावर लोकांचा डोळा आहे. तर आता संग्राम म्हणतो, पण ती जाताना माती खाऊन गेली ना, सगळी इस्टेट त्या सुशीलाच्या नावावर करून गेली. आता ते गजराज धोंडे पाटील काही घटस्फोट देणार नाही सुशीलाला, तुला सांगतो मी आई, अरे पंचवीस तीस कोटी उभी करणार ही बाई. सुरेखा म्हणते, अरे बाबा तूच काहीतरी कर आता, याच्यातून काय उपाय करायचा. आता संग्राम म्हणतो, त्या उद्योजकांना भडकावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की आता बापूसाहेबांना त्रास द्या अजून, या सगळ्यांना पैसे उभे करायला वेळ लागेल आता. मग सुरेखा म्हणते, लाग कामाला. संग्राम म्हणतो, मी तर करेल ग काम, पण तुझ्या पलटी मास्टरला सांग पलटू नका, त्या सुशीलाबाईचे पैसे पाहून गरागरा डोळे फिरलेत त्यांचे. सुरेखा म्हणते, संग्राम सरकारला असं बोलायचं नाही हं. संग्राम म्हणतो, मग काय मुजरा करू त्यांना आल्यावर, आणि निघून जातो. आणि आता इकडे बापूसाहेबांचे खरंच डोळे फिरलेत प्रेक्षकांनो. ते आता त्या उद्योजकांना म्हणतात, तुम्हाला लायसन मिळवून देतो मी, दोन फ्लॅट देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, दोन आठवड्याचा वेळ फक्त मला द्या. आता फोन ठेवल्यावर ते जरा सिरियस झालेत आणि मग आता धनंजयला म्हणताय, अहो जावई बापू, पक्षात पक्षाच्या बाहेर सगळीकडे आम्हाला पाया पडायला लागतंय, आम्ही सगळीकडून नोकर झालोय बघा सगळ्यांचे. आता ती सुरेखा झाली, आता सुशीलाची मनधरणी करावं लागणार आहे. धनंजय म्हणतो, अहो साहेब धरा ना मग पाय सुशीला देवींचे, दुसरा पर्याय नाहीये आपल्याकडे. बापूसाहेब तुमच्या लक्षात येतंय का, आपण सुशीलाबाईंना घटस्फोट नाही दिला तर संग्राम पैसे देणार नाही तुम्हाला. आता हा बापूसाहेब म्हणतो, ढोल झालाय आमचा ढोल, बडवा आता आम्हाला दोन्हीकडून. <laughs> धनंजय म्हणतो, बापूसाहेब ज्याचे जसे कर्म तैसे त्याचे फळ, धनंजय असं बोलल्यावर बापूसाहेब रागाने बघतात त्याच्याकडे. मग धनंजय म्हणतो, मला तसं नव्हतं म्हणायचं बापूसाहेब, पण मला एवढंच म्हणायचंय, सुशीला देवींकडे जा तुम्ही, त्यांची मनधरणी करा, पण जाताना रिकाम्या हाताने जाऊ नका, चांगलं गिफ्ट वगैरे द्या त्यांना. मी मी बघतो इथली सगळी कामं, तुम्ही निवांत बोला सासूबाईंशी. आता बापूसाहेबांना समजे ना करावं तर काय करावं, पण आता पुढे मजा येते हा प्रेक्षकांनो. सुशीलाबाई आरशासमोर उभ्या असतात आणि आता किती का बांगड्या करायच्या, किती पाटल्या करायच्या असा विचार करत असतात. पिंकी तिथे येते तर लगेच त्या ओरडतात, काय गं तू कशाला आली इथे, तुझी सावली पण नकोय मला, चल निघ इथून. पिंकी म्हणते, अहो सासूबाई माझं थोडंसं ऐकून घ्या, मी काहीतरी चांगलं सांगायला आली आहे तुम्हाला. सासूबाई हे बघा माझं ऐकून घ्या, अजून पैसे आलेले नाहीयेत तुमच्या हातात, पैशाच्या भरोशावर तुम्ही एवढं भविष्याचे स्वप्न रंगवू नका. सुशीलाबाई म्हणतात, तू नको सांगू मला, तुझ्यापेक्षा जास्ती पावसाळे पाहिलेले मी. पिंकी त्यांना घाबरवते आणि म्हणते, अहो सासूबाई दुष्काळ पण पडू शकतो ना. सुशीलाबाई म्हणतात, काय बोलली तू? आता पिंकी म्हणते, अहो तसं नाही म्हणायचं मला, पण तुम्ही बापूसाहेब ना आता तुमच्याकडे येऊन पैशाची मागणी करतील, तुम्ही त्यांची मागणी नका पूर्ण करू. सुशीलाबाई म्हणतात, तू काय मला नवऱ्याच्या विरोधात भडकवतीये का ग? पिंकी म्हणते, नाही हो सासूबाई असं कशाला करेल मी, त्या सुरेखा मावशी पंधरा कोटी देतायत ना, तर बापूसाहेब घटस्फोट द्यायला तयार झाले तुम्हाला. खरं सांगा सासूबाई, त्यांना त्यांची चूक नको का कळायला हवी? तुमची काहीच किंमत नाही का? म्हणजे तुम्ही इस्टेट देताय म्हणून ते तुमच्या पुढे पुढे करताय, असा निर्णय घेऊ नका तुम्ही सासूबाई. मला सांगा, बापूसाहेब तुमच्यावर प्रेम आहे प्रेम आहे म्हणतात, पण वेळेवर कसा बाण कसला त्यांनी, तुमचीच कोंडी केली होती ना त्यांनी. म्हणून तुम्हाला सांगते, पैसा द्यायचा असेल ना तर तुम्ही आधी त्यांना खडसावून जाब विचारा, असे कसे घटस्फोट द्यायला तयार झाले, आणि तुम्ही त्यांना जाब विचारा या सगळ्याचा. आता तेवढ्यात तिथे बापूसाहेब आलेत. पिंकी भडकवतच असते सुशीलाबाईंना, पण पिंकीचं म्हणणं पण मला पटतंय प्रेक्षकांनो. आता तेवढ्यात बापूसाहेब येतात आणि म्हणतात, अभिनंदन सुशीला देवी. पण पिंकीला पाहून त्यांचं तोंड उतरतं, ते विचार करतात ही इथे काय करतीये. पिंकी बापूसाहेबांना बघते आणि तिथून निघून जाते आणि सुशीलाबाईंना हळूच कानात सांगते, सासूबाई मी जे सांगितलं ते लक्षात ठेवा. आता पिंकी जाता जाता हुल देते बापूसाहेबांना आणि निघून जाते. आता लगेच बापूसाहेब लोणी लावतात सु सुशीलाबाईंना आणि म्हणतात, ओ अभिनंदन सुशीलाबाई, आता एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची मालकीन झालात तुम्ही, पन्नास कोटी. पिंकी जाता जाता सुशीलाबाईंना खाणाखुणा करून जाते की त्यांच्या थापांना भुली पडू नका. बापूसाहेब त्यांना म्हणतात, हे घ्या सुशीलाबाई, आम्ही गिफ्ट आणले. पण सुशीलाबाई त्यांच्याशी काहीच न बोलता तिथून निघून जातात. बापूसाहेब विचार करतात, ही आग नक्कीच त्या घाटवाडीच्या पोरीनं लावलेली असणार आहे. इकडे युवराज विचारत असतो छबीला, ओ छबीताई ह्या बेबी आत्या कोण आहेत, माझ्या लक्षात कशा येईना. आता छबी म्हणते, अरे तू लहान होता त्यावेळेला, ती आईची आत्या आहे रे सखी. आता पिंकी हळूहळू सुशीलाबाईंना सांगत असते, सासूबाई मी सांगितलेलं लक्षात ठेवा. युवराजने या दोघींना बोलताना बघितलंय त्याच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये, फ्रंट कॅमेरा ऑन करून तो ऑब्झर्व करत असतो दोघींना. पिंकी आता स्वयंपाकघरात सटकून जाते. मग लगेच आता बापूसाहेब म्हणतात, काय सुशीला देवी. बापूसाहेब भारी मस्का मारताय हा सुशीलाबाईंना. आता पूर्ण ऐका तुम्ही. सुशीलाबाईंना ते म्हणतात, आवाज काय करता सुशीलाबाई, घ्या ना. सुशीलाबाई म्हणतात, नाही त्याची काही गरज नाहीये. आता या दोघांना सगळेजण बघताय प्रेक्षकांनो. आता बापूसाहेब म्हणतात, अहो काय तुम्ही घरंदाज आहेत ना सुशीलाबाई, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींचा राग धरता.
सुरेखा पण बघतीये त्यांना. सुशीलाबाई म्हणतात, ही छोटी गोष्ट वाटली तुम्हाला? अहो त्या सुरेखानं तुम्हाला पंधरा कोटी दिले आणि तुम्ही मला घटस्फोट द्यायला तयार झालात. इतके वर्ष मी तुमच्यासोबत संसार केला, त्याची किंमत शून्यच केली ना तुम्ही साहेब. आता लगेच बापूसाहेबांची बोलती बंद झाली आहे, पण धनंजय मध्ये बोलतो, अहो नाही तसं नाही आई साहेब, बापूसाहेब तयार झाले होते डिवोर्ससाठी, ते सह्या करायला झाले होते, पण कुठे झाला घटस्फोट? बापूसाहेब लगेच म्हणतात, हा आम्ही केलं ते सुरेखा देवींचं मन राखण्यासाठी, आमच्या मनावर दगड ठेवला हो आम्ही सुशीलाबाई, आम्ही तुमची माफी मागतो, कान धरू का आम्ही, तुम्ही वाटलं तर शिक्षा करा, उठा बशा काढू का? सुशीलाबाई म्हणतात, अहो नाही नाही नाही, असू द्या असू द्या, असं नका करू तुम्ही. बापूसाहेब म्हणतात, तुमचं आमच्यावर खूप प्रेम आहे ना सुशीलाबाई, तुम्ही काय आमच्यावर नाराज राहणार नाही जास्ती वेळ. सुशीलाबाई म्हणतात, नाही असं काही नाहीये, लई तुम्ही वाकू नका, तुमचं माकड हाड वाकून जाईल म्हणून म्हणलं वाकू नका जास्ती. आता बापूसाहेब <laughs> त्यांच्या पुढे बसलेत प्रेक्षकांनो, त्यांच्या समोर. आता म्हणतात की आम्ही तुम्हाला वाकून दाखवतो, आमची काही एवढी नाजूक कंबर नाहीये काही. हळूहळू खाली वाकतात ते आणि म्हणतात, अहो महाराणी, स्वीट हार्ट, मेरे दिल की राणी, मेरे दिल की धडकन, तोहफा कबूल करो महाराणी. <laughs> सुशीलाबाईंना ही सगळी खूप गंमत वाटतीये. आणि प्रेक्षकांनो, म्हाताऱ्या लोकांनी काही प्रेम करू नये का, भारी दाखवलंय त्यांनी. सुशीलाबाई त्यांना उठवतात तेव्हा बापूसाहेबांची कंबर वाकलेली असते, ते आ आ करत असतात. आणि सुशीलाबाईंना म्हणतात, तुम्ही हसलात ना आम्हाला बरं वाटलं, पण पिंकी त्यांना मागून खाणाखुणा करत असते की नका भुली पडू त्यांच्या थापांना. आता या बा सुशीलाबाईंना कळे ना करावं तर काय करावं. प्रेक्षकांनो, पुढे आपण बघणार आहोत, युवराज पिंकीला म्हणतो, हे सगळं तुम्ही तर घडवून नाही आणलंयत ना कारभारी, नेमका त्यावेळेला वकील कसं काय आला? तर प्रेक्षकांनो, आता सुशीलाबाईंचे स्वप्न सगळे धुळीस मिळणार आहे, कारण हा सगळा पिंकीचाच प्लॅन आहे, खोटा खोटा. पण आता हे सगळं जेव्हा एक्सपोज होईल तेव्हा मजा येणार आहे बघायला. कसा वाटला आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.